काल फलटण येथील जी घटना घडलेली आहे, डॉक्टर या असल्या तरुणीने आत्महत्या केलेली आहे. खरं म्हटलं तर या असलेल्या आत्महत्येची कारणं त्यांनी दिलेली आहेत. त्या कारणामध्ये तिथल्या असलेल्या PSIचा त्यांनी नामोल्लेख केला. ज्या घरात त्या राहत होत्या त्या घरमालकाच्या मुलाचा नावाचा उल्लेख केलेला आहे. पोलीस त्या कारणाने तपास करतायत. पोलिसांनी पथकं रवाना केलेली आहेत. पोलिसांच्या बरोबर झालेल्या चर्चेमध्ये मुख्यमंत्र्यापासून पोलिसांनी सर्वांनी सांगितलं की आम्ही कडक कारवाई करू. माझा मूळ मुद्दा असा आहे की गेल्या काही वर्षापासून राज्यामधली कायदा सुव्यवस्था ही ढासळलेली आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी कणखरपणे काम करतील अशा प्रकारची अपेक्षा गृहमंत्र्यांच्याकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून आहे. परंतु गेल्या काही वर्षामध्ये प्रशासनाच्यावर असलेला हस्तक्षेप हा या सर्व गोष्टीच्या मागे कारणीभूत आहे असा माझा थेट आरोप आहे. त्याला कारण असं आहे की आपण जर बघितलं की आपल्या मागं कोणतरी आहे अशा प्रकारची भावना पोलीस डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर कृपाशीर्वाद आपल्या पाठीमागं कोणातरी हात आहे ही भावना आल्यामुळे या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या काही वर्षापासून जर बघितलं गेलं तर फार मोठ्या प्रमाणात 2 नंबरचे धंदे बोकाळलेले आहेत, हप्तेबाजी सुरू आहे, प्रचंड प्रमाणात क्राईम वाढलेला आहे, भीती राहिलेली नाही आहे. गुन्हेगार गुन्हा करून जातो, क्रॉस कंप्लीट केली जाते, त्याला वाचवण्यात येतं. 307 झाला असेल तर 324 केली जाते, 324 झाला असेल तर 307 केली जाते. अशा प्रकारचा राजकीय हस्तक्षेप आणि राजकारणाच्यासाठी ज्या वेळेला पोलीस बलाचा वापर होतो तो मनापासून हो किंवा नाईलाजाने का होईना, ज्यावेळेला अशा प्रकारचं हे होतं त्यावेळेला गुन्हेगारांचं धाडस वाढतं आणि ते धाडस वाढल्यामुळेच अशा प्रकारच्या घटना घडतात असा माझा थेट आरोप आहे. मी एक उदाहरण म्हणून सांगतो, माझ्याकडे एक पोलीस मागच्या वेळेला न विचारता आला होता. ती गोष्ट ताजी असताना सुद्धा दुसरा एक पोलीस रात्रीचा दारू पिऊन परत माझ्या गेटवर येऊन तिथल्या असलेल्या माझ्या सिक्युरिटीशी वाद घालत होता. म्हणजे लोकप्रतिनिधींनी तक्रार केल्यानंतर सुद्धा पहिल्या पोलिसाची चौकशी अजून चालू आहे का नाही हे कळत नाही, पण दुसरा पोलीस लगेच घेऊन शिवीगाळ करतो गेटवर. याचा अर्थ आहे की मग सामान्य लोकांची परिस्थिती काय होत असेल हे गांभीर्याने निर्णय घेणं गरजेचं आहे. मी माझ्या बाबतीमध्ये मी सक्षम आहे, परंतु गरिबांनी कुठं जायचं? आज बिंगोची, मटक्याची, दारूची बेकायदेशीर प्रकारे दुकानं चालू आहेत. हॉटेलमध्ये बेकायदेशीर दारू विकली जाते. मी सभागृहात विषय मांडल्यानंतर लगेच त्याच्यावर कारवाई झाली, मग ती एक दिवसापुरती झाली, परत दारूची दुकानं चालू आहेत. तरुण पिढी बर्बाद होते, क्राईम वाढलेला आहे, तरुणांना भीती राहिलेली नाही. त्यामध्ये अशा गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना जर पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल, सासपडीची घटना ताजी आहे, तिथे पहिल्या प्रथम अशा गुन्हा झाल्यानंतर त्या वेळेला त्या आरोपीवर कारवाई झाली असती तर कदाचित ही 13 वर्षाची मुलगी वाचली असती. त्यानंतर काल झालेल्या घटनेमध्ये जर बघितलं तर तिने स्वतः DYSPला डॉक्टर तरुणीने तक्रार केली होती, सिव्हिल सर्जनला तक्रार केली होती. या सर्व गोष्टीच्या पाठीमागं दुर्लक्ष केल्यामुळं एक गरीब घरातली त्या ठिकाणी तरुणी ही नाहक बळी गेलेली आहे. म्हणून माझी अपेक्षा आहे की SP नवीन आलेले आहेत आणि SPने मला वाटतं एक दागिने चोर करणाऱ्याला एन्काउंटर झाला. आम्हाला अपेक्षा आहे की अशा प्रकारचा पोलिसावर कुठेतरी धाक राहायला पाहिजे. पोलिसच आता जर अशा मी अनेक उदाहरणं देईन. कोरेगाव मतदारसंघामध्ये कोरेगाव पोलीस स्टेशनच्यामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात असंतोष आहे, इतका असंतोष आहे की मी नाईलाजाने आता मला SPकडे बोललो आहे, सर्वांकडे बोललो आहे, सुधारणा काही नसेल तर मला वाटतं केसेस टाकायच्या, पैसे काढायचे, दमबाजी करायचे, हे सर्रास प्रकार आहे. मी फार जबाबदारीने बोलतोय, लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था पूर्णपणाने ढासळलेली आहे. हे चित्र या जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये आहे.
सर, कालच्या प्रकरणामध्ये त्या
उदाहरणासकट सांगितलं, आदर्कीमध्ये एक घटना अशी घडली होती की निंबाळकर, दत्तात्रय निंबाळकर म्हणून एक आहे, मला तिथून माहिती कळली की त्या तरुणाने एका निंबाळकर तरुणाचा खून केला. पहिला रिपोर्ट त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी असा आला होता की तो रिपोर्ट अपघाती म्हणून दाखवावा, अशा प्रकारचं काहीतरी झालं. त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबाने आंदोलन करण्याची भूमिका घेतली, न्याय मागण्याची भूमिका घेतल्यानंतर तो खुनामध्ये त्याच्यामध्ये ते डायव्हर्ट झाले आहे. हे असे राजकीय दबाव आलेल्याची चर्चा फलटणमध्ये आहे. माझं म्हणणं आहे की या असलेल्या अंडर प्रेशर राजकीय ह्याच्यातून जर कोण काम करत असेल तर तो मोकळेपणाने काम करू शकत नाही. विशेषतः ही बीड तालुक्यातून आलेली ही तरुणी ही डॉक्टर झाली होती, गरीब कुटुंबातून डॉक्टर झाली होती. अंडर बोदरेशन जेव्हा काम करायला लागतं तेव्हा अशा प्रकारचा आत्महत्येचा प्रकार होतो. मला वाटतं की याची सखोल चौकशी करून यामध्ये जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
वापरले गेलेले होते आणि काल पण अशी काहीतरी प्रकार घडलाय, जतमध्ये कारखान्याच त्यांच्या दुसरं नाव काहीतरी देण्याचा प्रकार काहीतरी झाला आहे.
असं आहे, भीतीच राहिली नाही ना. आपल्या बापाचंच राज्य अशा प्रकारचं ज्यावेळेला भावना होते त्यावेळेला कायदा बाजूला ठेवून काही निर्णय घ्यायचे, काही करायचे असं धाडस वाढलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, एका ठिकाणी ज्याची जागा आहे त्या जागेवर कोणाची परवानगी नसताना जबरदस्ती तिथं शेड बांधण्याचा प्रयत्न होतो आणि त्याची तक्रार केल्यावर पोलीस सांगतात की हे काम आमच्या आधिपत्याखाली नाही आहे. काय कोणाकडून गरिबांनी न्याय मागायचा?
त्यामुळे हे धाडस सगळीकडेच वाढत चाललेलं आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था हा संपलेला आहे. किती लोकांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे हे कुठेतरी आवरावं आणि त्यांनी जर आवरत नसाल तर जनता शेवटी त्या रोषाला निश्चितपणाने या गृह खात्या फेल गेलंय अशा प्रकारचं चर्चा निर्माण होईल.
पोलीस अधिकारीच त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. गुन्हेगारी या बाजूचा वेगळा विषय आहे, पण प्रत्यक्ष पोलीस अधिकारी त्यात इन्व्हॉल्व असेल तर मग गृह खात्यावर पकड नाही असं म्हणायचं का?
100%. पोलीस अधिकारी ज्या वेळेला अशा प्रकारचं काम करतो, म्हणजे जिथं न्याय आणि जिथं सुरक्षा मागायची तिथं तेच अधिकारी त्यामध्ये गुंतले तर तुम्ही कोणाकोणाला अपेक्षा करणार आहे? DYSPला तक्रार केली, त्याच वेळेला DYSPने त्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं. DYSPने लक्ष का घातलं नाही त्यावेळेला? त्यांनी तक्रार त्या पीडित तरुणीने केल्यानंतर त्यावेळेला लक्ष घातलं असतं कदाचित तिचा जीव वाटला असता, त्याची बदली झाली असती.
सध्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडी म्हणून प्रमुख पक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार?
मी जिल्ह्यामध्ये बऱ्याच त्या पक्षाची आपल्या आपल्या पद्धतीने पक्ष वाढायचा प्रयत्न चाललेला आहे ते पाहतोय. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने निवडणुकीला जाणार आहोत, निवडणुका लढणार आहोत आणि चांगल्या प्रकारच्या निवडणुका लढवू अशा प्रकारचा माझा विश्वास आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ते तुम्हाला चित्र पाहायला मिळेल.
काल मनसे आणि शिवसेनेने एकत्र येऊन आम्ही लढणार असं केले, तिथं कुठेही महाविकास आघाडी असं दिसलं नाही. मनसे आणि शिवसेना आम्ही एकत्र
त्यांनी आम्हाला विचारात चर्चा एकदा त्यांची झाली चर्चा फायनल आणि आम्हाला विचारलं त्यावेळेला आम्ही त्यांच्याशी बोलून निर्णय घेऊ. अद्यापही आमच्याशी त्याबद्दल चर्चा कुठली त्यांची झालेली नाही. आणि त्या दोघांची चर्चा काय होते आणि मग आमच्याशी चर्चा काय आम्ही त्याच्याबद्दल निर्णय घेऊ.
कराडमध्ये बरंच भाजपमध्ये जातात, तर तुमच्याकडे काही येण्यासाठी इच्छुक आहेत का कराडमधले किंवा जिल्ह्यातले?
असं आहे, नेते मंडळी भाजपमध्ये जातात, नेते मंडळी वेगळे वेगळे पक्ष बदलत असतात, परंतु जनतेच्या मनामध्ये काय त्याचंच ओळखण्याचा प्रयत्न मी करणार आहे. जनतेला घेऊन आम्ही निवडणूक करायची आहे, नेत्यांना घेऊन मला निवडणूक करायची नाही. जनतेच्या प्रश्नाला जाऊन समोर जनतेला घेऊन मग जनतेने उठाव जर केला तर कोणी निवडून येऊ शकतो.